नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असून चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, नव्या उपक्रमाची सुरुवात, सुवर्ण खरेदी अशा गोष्टी आवर्जून केल्या जातात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंच गुढी उभारतात. या गुढीवरच आहे आजची कविता. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. नव चैतन्याचा सण, नव्या संकल्पांचा सण, नव्या विचारांची गुढी उभारूया सारे जण. नव चैतन्याचा सण, नव्या संकल्पांचा सण, नव्या विचारांची गुढी उभारूया सारे जण. गुढी संस्कृतीचे लेणे, गुढी अस्मिता मराठी, गुढी आरोग्य प्रतीक, स्नेह साखरेच्या गाठी. गुढी संस्कृतीचे लेणे, गुढी अस्मिता मराठी, गुढी आरोग्य प्रतीक, स्नेह साखरेच्या गाठी. गुढी आशेची पालवी, गुढी मोहर सुखाचा, गुढी विजय मंगल असत्यावर सत्याचा. गुढी आशेची पालवी, गुढी मोहर सुखाचा, गुढी विजय मंगल असत्यावर सत्याचा. गुढी धर्म मानवतेचा, द्वेष भावनेला ना थारा, गुढी उधळण हर्षाची, नसे वारा तिरस्कारा. गुढी धर्म मानवतेचा, द्वेष भावनेला ना थारा, गुढी उधळण हर्षाची, नसे वारा तिरस्कारा. गुढी हात मदतीचा, गुढी वाट प्रगतीची, गुढी नवीन सुरुवात, आस नव्या निर्मितीची. गुढी हात मदतीचा, गुढी वाट प्रगतीची, गुढी नवीन सुरुवात, आस नव्या निर्मितीची. गुढी नवीन सुरुवात, आस नव्या निर्मितीची. मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.